आज आपण जाणून घेणार आहोत सारथीचे यशस्वी लाभार्थी श्री प्रसाद भाऊसाहेब गुंड यांच्या प्रेरणादायी वाटचालीबद्दल. महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र म्हणजेच M C E D यांच्या संयुक्त विद्यमाने महाराणी सईबाई सारथी रोजगार व स्वयंरोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या लक्षित गटातील इच्छुक विद्यार्थ्यांना तांत्रिक उद्योजकता आणि उद्योजकतेचे कौशल्य विकसित करण्यासाठीचे प्रशिक्षण दिले जाते. श्री प्रसाद भाऊसाहेब गुंड यांनी सदर योजनेअंतर्गत पालघर येथे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रसाद प्रिंटिंग प्रेस सुरू करून स्वयंरोजगाराचा मार्ग निवडला. या व्यवसायाद्वारे त्यांनी सहा व्यक्तींना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. शाहू विचारांना देऊया गती, साधूया सर्वांगीण प्रगती या बोधवाक्याप्रमाणे लक्षित गटातील लाभार्थ्यांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र शासन सारथी संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहे.